सामाजिक सांस्कृतिक भान असणे ही काळाची गरज, निशिकांत भोसले पाटील दादा. निशिकांत दादा शालेय युवा महोत्सवांतर्गत विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण. सकारात्मकतेने परिसरातील चांगल्या वाईट घटनांचा उहापोह करत यशस्वी व सक्षम पिढी घडवण्यासाठी सामाजिक सांस्कृतिक भान असणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांनी केले. भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या वाढदिवसानिमित्त निशिकांत दादा युथ फाउंडेशनतर्फे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये निशिकांत दादा शालेय युवा महोत्सवांतर्गत विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांचे बक्षीस वितरण प्रसंगी ते बोलत होते. यावेळी प्रकाश पब्लिक स्कूलच्या प्रशासिका सुनीता भोसले पाटील, भाजपाचे प्रदेश सदस्य प्रसाद पाटील, तालुकाध्यक्ष निवास पाटील, इस्लामपूर शहर मंडल अध्यक्ष अशोकराव खोत, ओबीसी सेलचे तालुकाध्यक्ष मधुकर हुवाले, फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील प्रमुख उपस्थित होते. निशिकांत भोसले पाटील दादा म्हणाले, विद्यार्थ्यांमध्ये असणाऱ्या कलागुणांना वाव देण्याच्या हेतूने निशिकांत दादा युथ फाउंडेशनने जिल्हा परिषद शाळांमध्ये आयोजित केलेला हा उपक्रम अत्यंत प्रशंसनीय आहे. अशा या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांच्या बौद्धिक व मानसिक विकास होऊन ते नक्कीच देश पातळीवर नाव लौकिक करतील. यापुढेही शाळा स्तरावर क्रीडा महोत्सवासारखे उपक्रम राबवून खेळाडूंच्या कलागुणांनाही व्यासपीठ मिळवून देणार आहोत. सुनीता भोसले पाटील म्हणाल्या, विद्यार्थी आपले दैवत असून तो केंद्रबिंदू ठेवूनच आपण त्यांच्या सर्वांगीण विकास हा साधला पाहिजे. विद्यार्थ्यांच्या विकासासाठी निशिकांत भोसले पाटील यांच्यामार्फत आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत. यावेळी भाजपा इस्लामपूर शहर उपाध्यक्ष भास्कर मोरे, भाजपा वाळवा तालुका उपाध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय पाटील, संजय गांधी, निराधार योजनेचे सदस्य निलेश बाबर, भाजपा सरचिटणीस प्रवीण परीट, सुभाष शिंगण, संभाजी जाधव, वसंत कदम, सूरज घनवट, महादेव घारे, कादर मुंडे, विश्वजित पाटील, सुदर्शन जाधव, आशिष पाटील यांच्यासह निशिकांत दादा युथ फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.